माझी गेली तरी चालत, तसो विषय तुझो झालो, तो मोजूक लागलो आता. आणि ते सगळे जमलेले माका मी एक हजार रुपये तुका देते, चल बसल्या जागेवर असून दे. बुवा जरांगे पाटील बुवानी सांगितलं नाही की म्हणजे तेमकाच येता, माका येत नाही असं त्यांचं म्हणणं. बुवा त्यांच्या गाण्यापासूनच बुवा सुरुवात करतोय मी. आरक्षणाचं त्यांच्यापर्यंत जाऊ खवा तर म्हणजे त्यांचं खूप खाली झालं, म्हणजे त्या पाटलांपर्यंत पोचला नसत कदाचित, म्हणजे या पडद्याच्या आतच राहिला तुझा बुवा आता. महाराष्ट्र भूमी ही मराठी माणसांची, कीर्ती गाजे जगामध्ये जरांगे पाटलांची. बास एवढा तुझा झाला आणि त्या पाटलांपर्यंत पोचा हवा. आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाज उजाडलं, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाज उजाडलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.
आरक्षणाचं सारं उजाडलं, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाड उजाडलं. एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.
पेटून उठला मर्द मराठा,
पेटून उठला मर्द मराठा, पेटून उठला मर्द मराठा.
शब्द चालणार नाही आता खोटा, शब्द चालणार नाही आता खोटा.
शब्द चालणार नाही आता खोटा, शब्द चालणार नाही आता खोटा.
अंतरवाली गावामध्ये करोप्ट उगवलं, अंतरवाली गावामध्ये करोप्ट उगवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.
एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.
शिवरायांचा मावळा खरा, शिवरायांचा मावळा खरा.
शिवरायांचा मावळा खरा, शिवरायांचा मावळा खरा.
आईच्या पोटी जन्मला हिरा, आईच्या पोटी जन्मला हिरा.
आईच्या पोटी जन्मला हिरा, आईच्या पोटी जन्मला हिरा.
हो शिरसाट बुवा, आईच्या पोटी जन्मला हिरा, उपोषण केला नाही बुवा त्यांनी. इकडे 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 हो जेवक मग न्यावा हो त्यांका. बुवा सांगण्याचं तात्पर्य काय, त्या पाचशे रुपये किंवा हजार रुपयासाठी त्यांनी नाही केला नाही बुवा. मी मेलो तरी चालेल मराठी माणसांसाठी, आरक्षणासाठी उपोषण केलं नाही. बहिणीने एक हजार रुपये दिलेल्यावर नाही तिने असा हिरा होता. किंवा काकडीवाली, ती काकडीवाली बुवा विषय एक सांगितले ट्रेनमध्ये काय, तर तू त्या काकडेवरनंच बारी केलंस आणि सारख्या त्या काकडी काकडी घ्या म्हटलं येऊन मेलो कर्मान. कारण बुवा पूर्वीचो काळ वेगळो होतो. एखादं पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो ना शाळेत तर आई रफू करून द्यायची. कशासाठी? तर अमुक माणसाचो पोरगो फाटकी पॅन्ट घालून इलो म्हणून बाकीची मुलं हसतील म्हणून आई रफू करून द्यायची. पण आज बदलला ना बुवा. मी म्हणून पहिल्यांदा सांगितलं आज फाटक्याक किंमत वाढली, चांगल्या किंमत राहिलेली नाही. बरोबर ना? आईच्या पोटी जन्मला हिरा,
आईच्या पोटी जन्मला हिरा, आईच्या पोटी जन्मला हिरा.
बसलेल्या त्या शांत वाघाच मी आपलं पाठी शांत बसलो होतं. आणि जरांगे पाटलांचा पण तसाच झाला बुवा, शांत बसलेले होते. बसलेल्या त्या शांत वाघाचं सरकारने डोकं उठवलं, बसलेल्या त्या शांत वाघाचं डोकं उठवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. आरक्षणाचं आणि हक्काचं हो, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाड उजाडलं.
आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाड उजाडलं.
एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.
तो गेलो आता. काय धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पोवाडो घेतलेल्या पोवाड्याचा सुद्धा तो विटंबना करू लागलो, म्हणजे काय माणूस असा तो. विटंबनाचा तो वेळेवर गेलो, कारण त्याचा विषयच संपलो. पहिल्या रूपाच्या अभंगापर्यंत ते का आउट करून टाकलं होते आणि डायरेक्ट यॉर्कर मारले, मिडल स्टिक उडवलंय त्याचं, ऑफ स्टिक नाही लेग स्टिक नाही. त्यामुळे तो आता गेलो. आता जाग्यावर येताना कठीण हा, त्याका फक्त जाग्यावर राहना. या ठिकाणी सन्माननीय अजित साळसकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जगतपिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, मी ऐक सत्यनारायणाची कथा, मी ऐक सत्यनारायणाची कथा.
श्री हरी जगत्पिता दूर करीतो व्यथा, श्री हरी जगत्पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, तू ध्यानी जरा ठेव, तू ध्यानी जरा ठेव, भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला. जय हरी विठ्ठल. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा. घेऊया लाभ दर्शनाचा, एक हजार रुपये वसूल. तुमका देईन पाचशे रुपये त्याच्यातले, पण शिरसाट बुवाक नाही देणार. त्याचा कारण बुवा, स्मारक बांधतात ना, एखाद्या माणसाचं स्मारक बांधतात ना बुवा, त्यावेळी चांगलं काम केल्याबद्दल स्मारक बांधतात. तर तू माझं दगड ठेवलेल्यावर मी म्हणता पहिलो अभिषेक करते असा बोललंस तू, म्हणजे तुका काय बोलतस आणि तूच सांगतस बोलायला खूप हे करावं लागतं, म्हणजे तुकाच अजून बोलायचा कसा तर कळत नाही, कारण तो त्या दिवशी लोकल ट्रेनच्या गर्दीत सापडलो. मगातपासून सांगतो ना काकडीचा, तो लोकल ट्रेनच्या गर्दीत सापडलो आणि प्लॅटफॉर्मवरनं रेल्वेच्या डब्यात कधी गेलो तो त्याच्यात एकाच कळला ना, ढकलीतच नेला. आणि आतमध्ये गेल्यानंतर खूप गर्दी आणि वरच्या दोन हुकाक धरून उभो, पुढे माणसं, बाजूक माणसं, पाठी माणसं, चेपटावून टाकला नाही अभिषेकाक. आणि काय व्हायचं आता, थोडा वेळ म्हणजे फ-, काय फरलांभर गाडी गेली आणि अभिषेकाक खाज सुटली. आता खांजवूचा कसा, ह्या टार्गेट बोललो, ह्या गर्दीत पुरा कसा करू. आणि त्यांनी कसे बसे हात खाली केल्याने आपलं काम चालू केला. इतक्यात बाजूक तो भैया तो विचारतो, ए क्या करता क्या है? यो म्हणता क्या करताय म्हणजे खाज जुटी तो खांजवताय. तो भैया म्हणता खांजवताय तो तेरा खांजव, मेरा क्यों खांजवता है? म्हणजे असं विटंबना तो विटंबना ती असा नाही. आता गेले बुवा, परिस्थितीच अशी झाली आहे, कारण बरेच भजन या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा जास्त आहे बुवा, त्यांका किती टेन्शन असतात तर त्यांच्या त्यांका माहिती, ती भजन ऐका केलीत महिला वर्ग हे आपला नशीब समजायचा. कारण आता भजन ऐकताना सुद्धा उद्या दुपारी भाजी कुठची करूची याचा टेन्शन त्यांका आतापासून असतं बुवा. कारण त्यांच्याबरोबर वाकडा, आमच्या गावठी भाषेत सांगायचं तर त्यांच्या वांगडा वाकडा तो काय चुलीची लाकडा. सगळे लाईटीचे बटन बंद काय बघूनच ही महिला वर्ग झोपणार, आपल्या काय बटनांची पडलेली नसतात. पण महिला वर्ग हे वाघिणी आहेत, कारण संसाराची काळजी बुवा त्यांका असतात. आणि आपला भजन ऐका केली तर या नशीब इतक्या टेन्शन त्यांका असतं, तर टेन्शन समजता कधी बुवा, ज्यावेळी ती केस विंचरतात तेव्हा फणीत केस साठवतात, त्यावेळी त्यांका टेन्शन किती आता समजतं. आणि ती केस सुद्धा आमच्या गावातले महिला केस सुद्धा टाकून देत नाही, एका भरणीत केस साठवून ठेवतात. अभिषेक शिरसाट कधी येत त्याची वाट बघीत. आणि ह्यो इलो टेम्पो आला टेम्पो, हे लसूण घ्या लसूण.
ही अभिषेक इलो की एका मग केस देतात आणि त्याच्यावर स्टीलचा घमेल घेतात आणि संध्याकाळी नवरो इल्यानंतर आनंदात सांगतात, ते बघा अभिषेक भाऊजी इले होते ना, त्यांच्याकडनं मोठा घमेल घेतला. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं, पण आपण स्टीलचं नवीन घेतलेल्याचं नवीन घमेल घेतलेल्याचा स्टीलचो नवीन घमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका बुवा महिला वर्ग म्हणतात. आणि ती इलेली आहेत त्यांच्यासमोर काय हवा तसो बडबडता, काय बोलता, काकडीवाली काकडी पिळवटीत. हा तो बघा पोरगो पण इलो. असू दे, भजन ऐका की लो की काय कसा काय ना, त्याका शोधता तो अभिषेकाक शोधता, तो त्याका झोडू केलेलो म्हणता मगाचो बरोबर नाही होतो. केवढो पोरगो बघा, तू बाहेर गेलो अरे बाबा बाटली नेऊन त्याच्या टाकल्यावर मार जा. असू दे, कारण ह्या पोरग्यांक त्यांका काय लहान मुलं आहेत ती, ते म्हणतात मारान दे तो टकलो आणि तो मारान दे, त्यांका काय देणं घेणं नाही. हा जत्रा असू दे, मजा करता तो असू दे. ये बाबा टकल्यावर खेळी ये. <laughs> आणखी काय सांगू, आमच्या गावात अंगणवाडीतली पोरं ऐकत नाहीशी झाली तर बाई फोन करतात, बुवा पुजारी बुवा ताबडतोब ह्या पोरं ऐकत नाहीत, नुसतो जाऊन बसते, सगळ्या पोरांक सोडून देतात. कोण खो खो खेळता, कोण कबड्डी खेळता, लंगडी मजा मजा करतात. एकदा तर I P L का ग्राउंड मागितला नाही ध्वनी, पुजारी बुवा तुमचं ग्राउंड द्या. आणि त्या पोलाडका वाईट सवय, तो इलो की बॅट आपटीत बसता, कॉक पाडला नव्हती माझ्या, त्यापासून मी ग्राउंड देवचं बंद केलंय. त्या पोरग्यावरनं आठवलं म्हणून सांगितले, बाकी काय विषय नाही. पूर्वीचो काळ वेगळो होतो, कारण पूर्वीच्या काळी फिराक जायची त्यावेळी गाणी कुठची होती बघा. माझ्या मनीप्रियाची, माझ्या मनीप्रियाची मी तार छेडिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते. माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार चढीते संसार मांडिते. पण आता परिस्थिती बदलली हो. आता ओल्ड is gold, जुना तर सोनं. पण आता सध्या कोणाचं लग्न झालं आणि तो आपल्या बायको फिराक घेऊन गेलो तर गाणं कुठचा म्हण म्हणता बघा. देख तुम्ही बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी. देख तुम्ही बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. ताळ माझे पायात पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावानी. ताळ माझे पायात पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावानी. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. गोड गोड गुपित साजने. हा रत्नागिरीत जाऊया. गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला गावरे. गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला गावरे.
बस नारायणाच्या पूजेक जातो तो, कमर त्यांची छत्तीसची असतं पण अडतीसची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेक, आणि तो लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहणार. तो सत्यनारायणाचं दर्शन घेऊन वाकलो की मागच्यांका दर्शन घेण्याची काय एक गरज नाही, आपोआप दर्शन होतं. काय काय जण पैसे घेऊन उभेच राहतात, नेमकं कोय टाकूचे त्यांका कळतच नाही. फॅशन तीच पॅन्ट घालून आमच्या गावात सुद्धा ना तसली पॅन्ट घालून जेवणाची पंक्ती वाढू, तिकडच्या पंक्तीत वाढीत असलो तर इकडचे मागाकच विचारतात, ते म्हणतात नको बाबा तुझ्या बटाट्याची भाजी नको, डाळ नको, तू नजरेच्या आड हो. फॅशन फॅशन सगळं काय करा, पण ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवायची आहे, प्रत्येकाने लक्षात ठेवा. कारण फॅशन करा, आता महिलांसाठी पण सांगतो, कारण जमाने के साथ चलो, काळानुसार बदललंच पाहिजे, पण एवढा तरी बदलू नको की ओटी भरण्याचे कार्यक्रम असतील. आता समजा लग्नच झाला एका मुलीचा आणि ती नमस्कार करण्यासाठी पाहुण्यांकडे गेली आणि ती जीन्सची पॅन्ट घालून गेली तर पाहुण्यांका प्रश्न पडता की नवऱ्याची ओटी खंय भरायची. म्हणजे एवढा तरी जास्ती बदलू नको. ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवूच्या. ओटी भरण्याचे कार्यक्रम असतील त्यावेळी तरी आपण साडी नेसून जावा, कारण ही संस्कृती आपण जिवंत ठेवायची आहे. म्हणून मोबाईलसुद्धा आता एवढा अति चांगली गोष्ट मोबाईल म्हणजे, पण इतको अतिरेक झालो मोबाईलचो, बाथरूममध्ये जाताना सुद्धा मोबाईल घेऊन जातो तो काय काय जण, आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात आता तुला मी काय पाठवू. इतको अतिरेक मोबाईलचो. मोबाईल ही चांगली गोष्ट आहे, पण त्याचे इतको अतिरेक करू नको. आमच्या गावात तर हो आधीच काय काय जणांची लग्न ठरत नाही, त्याच्यामुळे मोबाईलवरनं जमता काय बघित असतात नाही, रेंजमध्ये जाऊन रात्रीचे दोन वाजता सुद्धा चॅटिंग चालू. त्या पोरग्या का रात्रीचे विचारतात काय गो झोपलंस काय, रात्रीचे दोन वाजता तर झोपत नाही तर काय जेवीत असात. पण त्या पोरग्याक माणूचा लागत तर रिप्लाय देता होय झोपले मम्मीनी पप्पाच्या मध्ये आहे. काय रे तू येतं इकडे येत असलंस तर मशीनच्या वाड्यातनं येऊ नको, एक म्हस बुळाकली या त्याच्यावरनं पाय सरकलो तर तोंड फुटान मरशील पुढल्या दाराने. दोन वाजता चॅटिंग. म्हणजे मोबाईल चांगली गोष्ट, पण एवढं त्याचा अतिरेक करू नको, एवढंच म्हणण्याचं. आणि या ठिकाणी इल्यानंतर खरोखरच पंचवीस वर्ष आज रौप्य महोत्सवी वर्षात बुवानी सांगितलं नाही, आणि माझं नशीब मी समजते की भांडुपला जो कोकण महोत्सव झाला तिथेही डबल बारीची संधी मी मी आणि अखिलेश फाळके बुवा होते. डोंबिवलीला कोकणी महोत्सव झाला तिथे सुद्धा मी आणि सुजित परब, आणि आज तिसरी वेळ माझी या ठाण्या ठाणे शहरमध्ये मालवणी महोत्सवमध्ये खरोखरच माझ्या आई वडिलांची पुण्याई असं समजेन, कारण आई आणि वडील यांना कधी विसरू नका. कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही. कारण ज्यावेळी ऊन जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात, पण आई अशी एक व्यक्ती आहे की ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आणि बाप तो बाप असतो, बाप कधीच रडत नाही. बाप एकाच वेळी रडतो, ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी मंडपात येऊन सांगतो, अरे तुझ्या मुशी मुलीने नशीब काढलं रे, तुझ्या मुलीने नशीब काढलं, असं कोणतरी चांगलं येऊन बापाच्या कानात सांगतो. तेव्हा त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो, तो खरा बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आई आई स्वर्ग बाबा दरवाजा. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, कशाला वाल तुम्ही अंदाजा. आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा.
आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा.
आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा, आई आई स्वर्ग बाबा दरवाजा.
आई ती आई असते, बाप तो बाप असतो. आता आज कुठचा दिवस माहीत नाही, पण आज प्रपोज डे वाटतं, डे चालू झाले, chocolate day, sari day, fish pond day. प्रेमाचा दिवस काय तो?
लवडे म्हणतं ते ना. व्हॅलेंटाईन डे म्हणतात तर माका माहिती होतं त्या दिवसात काय रे बाबा, त्यांचा चुकीचा नाही, माका वाटतं त्याचा अर्धवट तुटलेला, कारण ज्यांचा सक्सेसफुल होता त्यांच्यासाठी तो व्हॅलेंटाईन डे असता आणि अर्धवट तुटता त्याच्यासाठी तो लवडेच बरोबर दोन नावं त्या डेसाठी दिलेले, त्याचा चुकलेला नाही. तर हे सगळे डे साजरे करा, पण एकोणीस फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला कुणी विसरू नका, कारण माझ्या राजाची जयंती प्रत्येक घराघरामध्ये साजरी झाली पाहिजे. वाघाच्या जातीची पावलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पावलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी जय भवानी. वाघाच्या जातीची पावलाच्या जातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पावलाच्या जातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
आणि जय शिवाजी जय भवानी, स्वराज्य स्थापनेचा टिळा मस्तकी लाविला,
स्थापनेचा टिळा मस्तकी लाविला. स्थापनेचा टिळा मस्तकी लाविला.
सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला.
सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला. सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला.
मावळ्या छाव्यानं गनिमी काव्यानं किमिया न्यारी केली, मावळ्या छाव्यानं गनिमी काव्यानं किमिया न्यारी केली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी जय भवानी.
जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय भवानी.